भारतीय जनता पक्षाचे मिरज तालुक्यातील एक धडाडीचे कार्यकर्ते श्री अशोक शिंदे हे निव्वळ राजकारण करीत असावेत असा अनेकांचा समज अलीकडच्या काळात खोल ठरलाय. कारण त्यांनी मराठा आंदोलनात घेतलेली ठाम भूमिका ही मिरज तालुक्यासह सांगली जिल्ह्यातील मराठा आंदोलन मजबूत करण्यासाठी महत्त्वाची ठरली आहे. त्यांनी ज्या वेळेपासून मराठा समाजाची चळवळ विनायक मेटे यांच्या हातून चालू होती त्यावेळेपासून ते सातत्याने विनायक मेटे यांच्या संपर्कात होतेच. मात्र विनायक मेटे यांच्या दुर्दैवी निर्णयानंतर अशोक शिंदे यांनी आपले मोठे मराठा समाजासाठीचे कार्य न थांबवता ते सातत्याने चालू ठेवले. अंतरवाली सराटीपासून संपूर्ण राज्यात मराठा योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाला बळ देण्याचा प्रयत्न श्री अशोक शिंदे यांनी सुरुवातीपासून केला. यामुळे अलीकडेच बेळगाव येथील कार्यक्रमासाठी जात असताना मराठा योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील हे आवर्जून श्री अशोक शिंदे यांच्या भोसे येथे राष्ट्रीय महामार्गावरील शंभूराजे हॉटेलला भेट देऊन या ठिकाणी थांबून कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांना आगामी काळात करावयाच्या कामाचा कानमंत्र देऊन गेले. यावेळी श्री अशोक शिंदे यांच्या माध्यमातून मनोजदादा जरांगे यांचा संदेश संपूर्ण सांगली जिल्ह्यात गेला. यावेळी श्री मनोजदादा जरांगे यांनी अशोक शिंदे यांच्या शंभूराजे हॉटेलला भेट दिली. यावेळी त्यांचा सकल मराठा समाजातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी अशोक शिंदे यांच्याबरोबरच बेडग येथील अमरसिंह दादा पाटील, प्रकाश वाळेकर, दिगंबर कोकाटे, किरण भोसले, अमर पाटील, राकेश शिंदे, मिरजेतील धनंजय हलकर शिंदे, संजय शिरदवाडे, राजू गवळी, राहुल पवार, संजय पवार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.